नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासमोर आहे 29 नोव्हेंबर 2025चा Economic Times. आता वरवर पाहता यात खूप वेगवेगळ्या बातम्या आहेत. सोनं आहे, रिअल इस्टेट आहे, कॉर्पोरेट जग आणि बरंच काही. पण आम्ही जेव्हा हे सगळं वाचायला घेतलं तेव्हा एक धागा या सगळ्या बातम्यांना जोडतोय असं लक्षात आलं.
अच्छा, कोणता धागा?
अस्थिर जगात दीर्घकालीन स्थिरतेचा शोध. मग तो अगदी वैयक्तिक पातळीवर असो, कंपन्यांच्या पातळीवर किंवा मग देशांच्या पातळीवर. असं वाटतंय की प्रत्येकजण कुठेतरी एक सुरक्षित पाया शोधतोय. आजच्या चर्चेत आपण हाच धागा पकडून या वर्तमानपत्राचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करूया.
इंटरेस्टिंग. म्हणजे आपण फक्त बातम्या नाही बघणार, तर त्या मागची जी मानसिकता आहे ती समजून घेणार आहोत. मला आवडला हा दृष्टिकोन. चला तर मग सुरुवात कुठून करायची?
सुरुवात करूया त्या गोष्टीपासून जी लग्नसराईत सगळ्यांच्या डोक्यात असते, सोनं विरुद्ध हिरे. मला नेहमी वाटायचं की हिरे ही सर्वात मोठी चैनीची वस्तू आहे. पण हा लेख सांगतोय की चित्र बदलत आहे. इथे नेमकं काय घडतंय?
अगदी बरोबर. हा लेख काय म्हणतोय की या लग्नसराईच्या मोसमात सोन्याने हिऱ्यावर मात केली आहे. आणि गंमत म्हणजे हिऱ्यांच्या किमती 20 ते 30 टक्क्यांनी कमी झाल्या आहेत, तरीही लोक हलक्या वजनाच्या सोन्याच्या दागिन्यांकडे वळत आहेत. याचं मुख्य कारण आहे पुनर्विक्री मूल्य, म्हणजे रिसेल व्हॅल्यू.
म्हणजे लोकांना आता फक्त दागिना नाही, तर एक गुंतवणूक हवी आहे.
अगदी तसंच. हिरे विकायला गेल्यावर काय होतं, मूळ किमतीच्या फक्त 70-80% रक्कम परत मिळते. याउलट सोन्याचं मूल्य टिकून राहतं, किंबहुना वाढतच. आज सोन्याचा भाव जवळपास 73,435 रुपये प्रति 10 ग्राम आहे आणि तरीही मागणी कायम आहे. हे केवळ दागिन्यांबद्दल नाहीये, हे एका खोल आर्थिक चिंतेचं प्रतिबिंब आहे, नाही का? जेव्हा ग्राहक म्हणजे अगदी सणासुदीच्या काळातही हिऱ्यांसारख्या वस्तूंऐवजी सोन्यासारख्या दीर्घकालीन स्थिर मालमत्तेला प्राधान्य देतात, तेव्हा ते कुठेतरी अल्पकालीन आर्थिक स्थिरतेवर अविश्वास दाखवत आहेत. हा प्रतिष्ठेपेक्षा सुरक्षेला दिलेला कौल आहे असं मला वाटतं.
म्हणजे वैयक्तिक पातळीवर लोक सोन्याच्या सुरक्षितेवर विश्वास ठेवत आहेत. मग हाच स्थिरतेचा ट्रेंड मोठ्या म्हणजे संस्थात्मक गुंतवणुकीतही दिसतो का? मला इथे रीट्सवर एक लेख दिसतोय जो कदाचित हेच दर्शवतोय. हे रीट्स म्हणजे नेमकं काय आहे? मला वाटतं अनेकांसाठी हा शब्द नवीन असेल.
नक्कीच. जे श्रोते रीट्सबद्दल परिचित नाहीत त्यांच्यासाठी सांगतो, हा एक प्रकारे प्रॉपर्टीचा म्युच्युअल फंड आहे असं समजा. म्हणजे वेगवेगळ्या कंपन्यांचे शेअर्स खरेदी करण्याऐवजी तुम्ही मोठ्या व्यावसायिक मालमत्तांमध्ये, जसं की ऑफिस पार्क्स किंवा शॉपिंग मॉल्स, त्यात एक छोटासा हिस्सा खरेदी करता, जो तुम्ही एकट्याने कधीच खरेदी करू शकत नाही.
आणि मग तुम्हाला घरमालक होण्याचा त्रास न घेता त्या मालमत्तेतून मिळणाऱ्या भाड्याचा एक वाटा मिळतो.
वा, हे तर खूप सोपी आणि चांगली संकल्पना आहे. मग यात काय घडामोडी आहेत?
बातमी अशी आहे की भारतात लिस्टेड रीट्स खूप वेगाने वाढत आहेत. व्यावसायिक मालमत्तांमधील ज्या रिकाम्या जागा होत्या त्या 18.5 टक्क्यांवरून आता 15.6 टक्क्यांपर्यंत खाली आल्या आहेत. म्हणजे मागणी वाढते आहे. चार लिस्टेड रीट्सचं एकूण पोर्टफोलिओ मूल्य 1.1 लाख कोटी रुपयांवर पोहोचलंय आणि यात परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारही रस दाखवत आहेत. हे पुन्हा तेच दाखवतं, मोठ्या गुंतवणूकदारांनाही भारतीय व्यावसायिक रिअल एस्टेट मार्केटमध्ये स्थिरता आणि भविष्यात वाढ दिसते आहे. माइंडस्पेस रीटने नुकतीच मुंबई आणि पुण्यात 2916 कोटी रुपयांची मालमत्ता खरेदी केली आहे. हे याच विश्वासाचं उत्तम उदाहरण आहे.
आणि ही स्थिर मालमत्तेची ओढ फक्त देशापुरते मर्यादित नाही असं दिसतंय. दुबईच्या प्रॉपर्टी मार्केटमध्ये भारतीय खरेदीदार आणि बिल्डर्स मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करत असल्याची पण एक बातमी आहे. यामागे काय कारण असावं?
तिथे कारणं अगदी स्पष्ट आहेत. पहिलं म्हणजे 6 ते 10% भाड्याचं उत्पन्न मिळतं, जे खूप आकर्षक आहे. दुसरं, 10 वर्षांचा गोल्डन व्हिसा मिळतो आणि तिसरं म्हणजे प्रॉपर्टी टॅक्स नाही. त्यामुळे गुंतवणूकदारांना दुबई एक स्थिर आणि फायदेशीर पर्याय वाटतोय. पुन्हा एकदा आपल्या पैशासाठी एक सुरक्षित ठिकाण शोधण्याचाच प्रयत्न.
बरोबर. तर गुंतवणूकदार स्थिरतेचा शोध आहेत. मग ज्या कंपन्यांमध्ये ते गुंतवणूक करतायत, त्या कंपन्या स्वतःच्या भविष्याबद्दल, त्यांच्या स्थिरतेबद्दल काय विचार करत आहेत? मला वाटतं याचा संबंध India Inc Charts Path for Greener Tomorrow या मथळ्याशी जोडता येईल.
अगदी बरोबर पकडल्यात. हा लेख ESG बद्दल आहे, म्हणजे पर्यावरण, एन्व्हायरमेंट, सामाजिक, सोशल आणि प्रशासन, गव्हर्नन्स. काही वर्षांपूर्वीपर्यंत कसं होतं की कंपन्या केवळ नियमांचं पालन करण्यासाठी किंवा दिखाव्यासाठी या गोष्टी करायच्या, पण आता चित्र बदलतंय.
पण हा ESG मधला बदल खरोखरच प्रामाणिक आहे की हे फक्त ग्रीन वॉशिंग आहे? म्हणजे कंपन्या खरोखरच वचनबद्ध आहेत की केवळ परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी योग्य त्या चौकटीत टिकमार्क करत आहेत?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि या लेखाच्या मते हा बदल आता केवळ दिखाव्यापुरता राहिलेला नाही. कंपन्यांना आता कळून चुकलं आहे की पर्यावरणाची काळजी घेणं, सामाजिक जबाबदारी स्वीकारणं आणि पारदर्शक कारभार करणं हे त्यांच्या दीर्घकालीन फायद्याचं आहे. JSW energy, Tata पॉवरसारख्या कंपन्या रिन्युएबल एनर्जी आणि कार्बन उत्सर्जन कमी करण्यावर कोट्यावधी रुपये खर्च करत आहेत. का? कारण त्यांना माहिती आहे की जे व्यवसाय पर्यावरणाचा विचार करणार नाहीत ते भविष्यात टिकणार नाहीत आणि गुंतवणूकदारही आता अशाच कंपन्यांना प्राधान्य देत आहेत. त्यामुळे ही केवळ नैतिकता नाही राहिली, तर एक व्यावसायिक गरज बनली आहे. ही सुद्धा भविष्यातील स्थिरतेसाठी केलेली एक गुंतवणूकच आहे.
आणि याच संदर्भात फ्रेंच मीडिया कंपनी बंजे ग्रुपने त्यांच्या भारतीय युनिट्समधील हिस्सेदारी वाढवल्याची बातमी आहे. याकडे कसं बघता येईल?
भारतीय माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रावरील वाढत्या विश्वासाचं प्रतीक आहे. बघा, एका मोठ्या परदेशी कंपनीला जेव्हा भारतीय बाजारपेठेत दीर्घकालीन स्थिरता आणि वाढ दिसते, तेव्हाच ते आपली गुंतवणूक वाढवतात. हे भारताच्या आर्थिक स्थिरतेसाठी एक सकारात्मक चिन्ह आहे.
आपण आत्तापर्यंत आर्थिक स्थिरतेबद्दल बोललो, पण काही आव्हानं अशी आहेत जी आर्थिक नाहीत, पण आपल्या आयुष्यावर आणि पर्यायाने अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम करतात. मी बोलतेय दिल्लीतील प्रदूषणाबद्दल. यावर एक लेख आहे जो सांगतोय की प्रदूषणामुळे लोकांची जीवनशैलीच बदलतीये.
हो, आणि हे खरं तर खूप धक्कादायक आहे. लेखानुसार दिल्लीतील लोक आता मोकळ्या हवेत फिरणं, बागेत जाणं टाळत आहेत. त्याऐवजी त्यांचा कल मॉल, इंडोर गेमिंग झोन आणि अगदी इंडोर क्रिकेटसारख्या पर्यायांकडे वाढला आहे. विचार करा, हवेच्या गुणवत्तेमुळे आपली सामाजिक जडणघडण बदलतीये. आपण मित्रांना कुठे भेटतो, आपली मुलं कुठे खेळतात, हे सगळं प्रदूषण ठरवतंय. हा धोरणात्मक चर्चेच्या पलीकडचा खूप मोठा सामाजिक बदल आहे.
यावर काही उपाय सुचवला आहे का वर्तमानपत्रात?
हो, त्याला जोडूनच "Share the load, give NCR a breather" नावाचा एक संपादकीय लेख आहे. त्यात एक व्यावहारिक उपाय सुचवला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की दिल्लीवरचा भार खूप वाढला आहे. त्यामुळे गुरुग्राम, नोएडा, फरीदाबाद यांसारख्या शहरांना एक स्वतंत्र आर्थिक केंद्र म्हणून विकसित करायला हवं. तिथे उत्तम पायाभूत सुविधा, चांगली सार्वजनिक वाहतूक व्यवस्था निर्माण केली तर दिल्लीत रोज कामासाठी येणाऱ्या लोकांची संख्या कमी होईल आणि दिल्लीचा श्वास थोडा मोकळा होईल. हा पुन्हा एकदा स्थिर आणि संतुलित विकासाचाच मुद्दा आहे, नाही का?
बरोबर. अशा मोठ्या समस्यांवर उपाय शोधताना तंत्रज्ञानाची भूमिका नेहमीच महत्वाची ठरते. इथे टुवर्ड्स अ प्रॉम्प्ट सोल्युशन नावाचा एक लेख आहे, जो जनरेटिव्ह AI म्हणजेच GenAI बद्दल आहे. त्यात डिझनीच्या सॉर्सरर्स अप्रेंटिसमधलं मिकी माऊसचं उदाहरण दिलंय.
हो, आणि ते उदाहरण खूप समर्पक आहे. गोष्ट अशी आहे की मिकी माऊसला जादूची कांडी मिळते आणि तो झाडूंना पाणी आणायला सांगतो. पण त्याला ते कसं थांबवायचे हे माहीत नसल्याने सगळीकडे पाणीच पाणी होतं आणि गोंधळ उडतो. AIचंही तसंच आहे.
म्हणजे AI हे एक शक्तिशाली साधन आहे, पण त्याला योग्य सूचना किंवा प्रॉम्प्ट देणं महत्वाचं आहे. नाहीतर अनपेक्षित परिणाम दिसू शकतात.
अगदी बरोबर. हे असं आहे जसं तुम्ही एखाद्या इंटर्नच्या हातात फॅक्टरीच्या चाव्या दिल्या. तो मशीन सुरू करू शकतो, पण कोणती मशीन कधी सुरू करायची आणि कधी थांबवायची हे त्याला माहीत नसेल तर गोंधळच होणार. म्हणूनच तुम्ही AIला जी सूचना देता तो प्रॉम्प्ट सर्वस्व आहे. या लेखात ह्युमन इन the loop म्हणजेच माणसाच्या नियंत्रणाची गरज अधोरेखित केली आहे. तंत्रज्ञान कितीही पुढे गेलं तरी त्याला योग्य दिशा देण्यासाठी आणि नियंत्रणात ठेवण्यासाठी मानवी बुद्धिमत्ता आवश्यकच आहे.
नियंत्रणाची आणि स्थिरतेची ही चर्चा केवळ देशांतर्गत नाही, तर आंतरराष्ट्रीय राजकारणातही सुरू आहे.
Trump's Club USA membership rules या मथळ्याचा एक लेख आहे, जो अमेरिकेच्या संभाव्य परराष्ट्र धोरणावर भाष्य करतो.
हो, आणि हा एक अतिशय वेगळा विचार मांडणारा लेख आहे. या लेखानुसार जर डोनाल्ड ट्रम्प पुन्हा सत्तेत आले, तर त्यांची परराष्ट्र नीती पारंपरिक मैत्री किंवा मूल्यांवर आधारित न राहता ती अमेरिका फर्स्ट या व्यावसायिक व्यवहारावर आधारित असू शकते. यात एक कल्पना मांडली आहे की जे देश अमेरिकेची लष्करी किंवा आर्थिक मदत घेऊ इच्छितात, त्यांना त्यासाठी सदस्यत्व शुल्क म्हणजे मेंबरशिप फी द्यावी लागेल.
म्हणजे मैत्री नाही, थेट व्यवहार.
बरोबर. हे मत नाटोसारख्या पारंपरिक लष्करी गटांसाठी एक मोठा धक्का असू शकतो. अर्थात आपण हे स्पष्ट केलं पाहिजे की हे त्या लेखात मांडलेलं एक विश्लेषण किंवा मत आहे, पण हे जागतिक स्थिरतेच्या पारंपरिक संकल्पनांना आव्हान देणारं नक्कीच आहे.
Help us to the market.
आणि हा आजच्या अंकातील कदाचित सर्वात महत्त्वाचा लेख असू शकतो. यात मांडलेला मुद्दा खूप छान आहे. यांचं म्हणणं आहे की कारागिरांना आणि लहान उद्योजकांना केवळ मदतीची किंवा दानाची गरज नाही, तर त्यांना बाजारपेठ मिळवून देण्याची गरज आहे. त्यांना आधुनिक डिझाईन, गुणवत्ता नियंत्रण आणि मार्केटिंगमध्ये मदत केली तर ते स्वतःच्या पायावर उभे राहू शकतील. त्यांना ग्राहक म्हणून बघा, याचक म्हणून नाही. त्यांना स्वावलंबी बनवणं हीच खरी मदत आणि हीच खरी स्थिरता आहे.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली. मग ते गुंतवणूकदारांनी सोनं निवडणं असो, कंपन्यांनी ESG स्वीकारणं असो, दिल्लीसाठी विकेंद्रीकरणाचा विचार असो किंवा कारागिरांना बाजारपेठ देण्याची गोष्ट असो, प्रत्येकजण आपापल्या पातळीवर एका सुरक्षित आणि स्थिर भविष्याचा शोध घेत आहे.
बरोबर. आज आपण पाहिलं की गुंतवणूकदार सुरक्षित पर्यायांकडे वळत आहेत, कंपन्या दीर्घकालीन लाभासाठी शाश्वत विकासाचा मार्ग स्वीकारत आहेत आणि प्रदूषण व तंत्रज्ञानासारखी आव्हानं आपल्याला नवीन उपाय शोधायला भाग पाडत आहेत. सगळीकडे बदलांना सामोरं जाताना स्थैर्याचा एक आधार शोधण्याचा प्रयत्न दिसतोय.
या सगळ्या चर्चेनंतर ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा प्रश्न मनात येतो. एका बाजूला आपल्याकडे जनरेटिव्ह AI सारखं तंत्रज्ञान आहे, जे अनेक गोष्टी स्वयंचलित करून मानवी श्रमाची गरज कमी करू शकतं, आणि दुसऱ्या बाजूला आपल्याकडे कारागीर आहेत, ज्यांच्या मानवी कौशल्याला आपण बाजारात स्थान देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मग भविष्यात काम आणि मूल्य यांची व्याख्या काय असेल? तंत्रज्ञानाने दिलेली कार्यक्षमता आणि मानवी कौशल्याने दिलेलं मूल्य यांच्यात समतोल साधण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता असू शकतो, याचा विचार नक्की करा.